हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Monopoly. मोनोपोलीचा मराठीत अर्थ मक्ता, संपूर्ण ताबा किंवा अधिकार, स्वामित्व, मक्तेदारी, एकाधिकार किंवा ज्याचा मक्ता मिळाला आहे ती गोष्ट होत आहे. मोनोपॉलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company has a monopoly in vaccine manufacturing. दुसरा वाक्य आहे, A good education should not be the monopoly of the rich. तिसरा वाक्य आहे, In some countries tobacco is a government monopoly. चौथा वाक्य आहे, Managers do not have a monopoly on stress.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.